झी 24 तासला दिलेल्या मुलाखतीमध्ये मनोज जरांगेंनी दिल्लीवारीचा प्लॅन आखलेला आहे. दिल्लीमध्ये मराठा समाजाचं एक दिवसाचं विशाल अधिवेशन भरवलं जाणार आहे आणि त्याची तारीख लवकरच जाहीर केली जाईल असं जरांगेंनी झी 24 तासला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलंय. दिल्लीत आंदोलन नसेल, तसंच कुठलीही मागणी नसेल, फक्त एक दिवसाचं मराठा समाजाचं राजधानी दिल्लीत अधिवेशन असेल अशी माहिती मनोज जरांगे यांनी दिली आहे.
पण दिल्लीत जाऊन काय आंदोलन करणार आहात की काय दिल्लीत?
एक दिवसाचं अधिवेशन देशातल्या मराठ्यांचं घेतो आहे, पण असलं अधिवेशन पुन्हा होणार नाही हे पण बघा तुम्ही.
बरं, कधी करणार आहेत पाटील दिल्लीचं अधिवेशन?
पुन्हा त्याची तारीख आम्ही थोड्या दिवसात डिक्लेअर करतो, कारण लय लोक जाणार आहेत, पोरही लय जाणार आहेत. काय असतं, एखादा शेतकरी दुसऱ्या देशात जातो, हे व्यावसायिक कारखानदार दुसऱ्या देशात बघून येते त्यांचे ऊस कसे आहेत, उत्पन्न कसं आहे, तेव्हा हे बदल करतात. तसं आपण बघितलं पाहिजे तिकडचं प्रगती कशी, तिकडची शेती कशी, ते बांधवांचं दळणवळण कसं आहे, व्यवसाय कसे आहेत, शेत्या कशा आहेत. आपण इकडं ते करतो, आपल्यात परिवर्तन होत जातं, आपण हुशार होत जातो, प्रवाहाप्रमाणे वागायला सुरुवात करतो आपण. ते नोकऱ्याला कसे लागले, पास कसे झाले, हे आपण बघितलं पाहिजे. आपल्या भावाला आणि आपला दिल्लीचा ध्वज कुठं फडकवला होता, जो डौलाने तेजस्वी फडकवतोय तो बघायचा सगळ्यांनी. प्रत्यक्ष इतिहास सांगायचा, आपण ऐकायचा, सांगणाराला एकट्यालाच माहीत. अरे आयुष्यभर कामं पडलेत, एक दिवस जायचं, आपण सगळे भाऊ देशातल्या एका जागेवर होणार, कडकडून मिठ्या मारून खूप आनंदाचा मोठा सोहळा होणार आहे, तो खूप मोठा आनंदाचा सोहळा होणार आहे.
दिल्लीत पण त्याला आंदोलनाचाच नाही, तो अधिवेशन असेल.
नाही नाही, आंदोलन फांदोलन काही नाही, आंदोलन नाही, मागणी नाही, काहीच नाही. एक दिवसाचा मराठ्यांचं अधिवेशन होणार.